नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. पंतप्रधान Narendra modi यांची आज माढा मतदारसंघातील Akluj येथे जाहीर सभा होते आहे. Akluj हा राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला आहे. विशेष म्हणजे या सभेत विजयसिंह मोहिते पाटील व्यासपीठावर उपस्थित राहिले आहे. आता ते कोणती भूमिका घेतात याबाबत उत्सुकता आहे. विजयदादा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचेही संकेत मिळते आहेत. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी मोदींनी नुकतीच एक सभा घेतली होती. राधाकृष्ण विखे पाटलांनी या सभेला मंचावर येण्याचे टाळले होते. विखे पाटील भाजपमध्ये प्रवेश करतील अशी एक चर्चा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटाबंदी केल्यानंतर काय मिळाले, किती काळा पैसा भारतात आला असे अनेक सवाल करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घानाघाती हल्ला केलाय. राज ठाकरे यांची इचलकरंजी येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत नोटाबंदी, G S T, Namami Gange, startup India, make in India आणि स्वच्छ भारत इत्यादी योजनांबद्दल मोदी निवडणुकीच्या सभेत का बोलत नाही असे प्रश्न विचारून मोदींना कचाट्यात पकडण्याचा राज ठाकरे यांनी प्रयत्न केला. मोदी हे हिटलरची रणनीतीचा वापर करत त्यांच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार रेडिओ आणि सिनेमाद्वारे करत असल्याचाही दावा राज ठाकरे यांनी केलाय. Solapur लोकसभेत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्यातील पंचतारांकित हॉटेलमधील भेटीनंतरचा वाद चांगलाच चव्हाट्यावर आलाय. मंगळवारी दुपारी शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन आंबेडकरांवर टीका केली होती, तर सायंकाळी आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन थेट पलटवार केलाय. सुशीलकुमार शिंदेंना कायमचे घरी बसवले पाहिजे असे विधान आंबेडकरांनी करून खळबळ उडवली आहे. आधी दहा वर्षात झालेले सर्व घोटाळे काढा आणि मग आम्हाला विचारा, आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, लाज वाटेल असे आम्ही कधी काही केले नाही, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीवर हल्लाबोल केलाय. मांजर डोळे मिटून दूध पिते तसे साठ वर्ष काँग्रेसने देश लुटला. आदर्श, कोळसा, I P L, Commonwealth पासून अगदी शेण घोटाळाही काँग्रेसवाल्यांनी केला. काँग्रेसचा हा घोटाळेबाज कारभार जनता विसरलेली नाही असेही ठाकरे म्हणाले. गोरेगाव येथे शिवसेना उमेदवार गजानन कीर्तीकर यांच्या प्रचारसभेत उद्धव यांनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडले. देशात अनेक राज्यांमध्ये गेले तीन चार दिवस वादळी वाऱ्यांसह बरसणाऱ्या पावसाने धमा धुमाकूळ घातलाय. विशेषतः मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरातला पावसाने चांगलेच झोडपले आहे. देशभरातून या मुसळधार पावसाने एकतीस बळी घेतले आहेत. राजस्थानमध्ये पावसाळी वादळी पावसामुळे नऊ जण मृत्युमुखी पडले, तर मध्य प्रदेशात दहा जणांचा पावसाने बळी गेला आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.